तर मित्रांनो, काल सुट्टी होती तरी पण मी घरी राहिलो नाही, निघून आलो पहाटच इकडं. तर तुम्ही कालचा एक ब्लॉग बघितला की रात्रीची वेळ झाली होती आणि मी पुण्याला इकडं निघून येताना पाठीमागनं कॉल आला, राधू आणि माझी बायको प्रियंका, तुमची सर्वांची लाडकी, रडली. बायकोच्या प्रेमासाठी माझी काशी केली. मी मध्यरात्री गाडी थांबवली आणि ती आवाजच घुमला की बाबा या घरी, नका जाऊ. असं तुझं माझं झालतं बोलत बोलत काही बोलायला लागले मला की बाबा तुम्हाला आता आमची कशाला आठवण येते, पुण्यात चांगला गुंगला. म्हणजे ते बोलण्याच्या उद्देशातून कोणतरी इथं आधार देणार मला आहे असं वाटलं. मग कुठल्या नवऱ्याला राग येणार नाही मला सांगा. झक मारत मी इथून जर बुधवारी कामावरून सुटलो ऑफिसवरून की पहिलं बारामती गाठतो, संध्याकाळ 10 वाजू 8 वाजू लेकरांसाठी बायकोसाठी. गुरुवार सुट्टी असते, राहतोय. बुधवारी शुक्रवारी फ्रायडेला सकाळ सकाळ उठतो पहाटे, आंघोळ वगैरे करून 9 वाजेपर्यंत इकडं तुम्हाला सांग कंपनीत येतो. मला वेळ आहे का? वेळ बघा माझा किती आणि मी काय आलो काय आता पुढं काय करणार आहे सांगतो. सकाळी उठलो की आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झालं की एक ब्लॉग बनवायचा. 8:30 8:45ला तर इथून निघायचं, अर्ध्या तासात कंपनी जातं, ड्युटीवर लागलं बाहेर जायला चान्स ना. 7ला सुटलं, कटाळून यायचं, मेसवर जेवण करायचं वगैरे की मेल्याने पडायचं, पुन्हा सकाळ. हे अशी आपलं रूट आहे कंपनीचं. म्हणजे टायमिंग नाही कोणाचीच कोणाला. कंपनीच्या डिलिव्हरी कधी कुठं काम आम्हाला लावतात तसं करायला लागतंय. आणि सुट्टी दिवशी गावाकडे मग वेळच कुठं भेटतोय आपल्याला, कुठं मित्रासंग फालतू फिरायला इकडं कुठं काय. आणि मला मग ते तिथं लय करमायला लागले. मग सत्याला लगेच राग येतो मित्रांनो. जर काय असं असतं तर मला राग आला नसता. म्हणून मी काय केलं, म्हणलं मी घरी येऊन चुकी केली, म्हणलं माझी काशी करतो, म्हणलं पुण्याला जातो. म्हणजे बॅग घेतली, जेवलं पण नाही, अडकवली आणि निघालो. राधू पाठीमागं आली, पोर आलेलं सुद्धा मला कळलं नाही, एवढं मी डिप्रेशनमध्ये गेलतो. आणि नंतर प्रियंकाने पाठीमागनं कॉल केला, लागले रडायला. राधूला पण देते मोबाईल, ती रडती या. कुठल्या बापाला पुढं जाऊ वाटण हा सांगा. मग मी काय केलं, चला रात्रीचं एवढे लेकरं रडतात तर चला माघारी आलो मी. तुम्ही बघितला व्हिडिओ, रात्रीचं माघारी आलेलो, घरी आलो, लेकरं झोपले होते तोपर्यंत 1 वाजले होते मला यायला. आणि काहीतरी 11:30ला मी ब्लॉग बनवत होतो, तुम्हाला घड्याळ पण दाखवलं टायमिंग वगैरे. आणि विषय असा झाला, घरी आल्यानंतर आता बायकोने मग माघारी आल्यानंतर प्रेमाने बोलायला पाहिजे का नाही.
प्रत्येक नवऱ्याला आशा असते, जसं की लेडीजला स्वयंपाक केल्यानंतर त्या स्वयंपाकाचं कौतुक केलं ना त्याचा कंटाळच निघून जातो बघा. कधी पण बघा, भले खरा ठेवू कसं हो, पण नावं नाही ठेवली पाहिजे, कौतुक करावं. ज्याचं त्याचं स्त्रिया जिथल्या तिथं दिलं ना तर त्याला त्या कामाचं कुठंतरी फळ, पैसा नका देऊ, फक्त कौतुक करा. अरे वाह काय करता, भाजी लय भारी झाली, हॉटेलला सुद्धा नाही, खरंच तुझ्या हाताला चव आहे, माझी बायको सुगरण आहे इतरांपेक्षा, एवढंच कौतुक करा. त्याचा कंटाळा जाऊन अजून पाहिजे तेवढा स्वयंपाक करू शकते ते, पण हा याला नावं ठेवलं म्हणजे सांगायचा उद्देश की बाबा स्त्री दिलं बा. आता मी एवढ्या लांब आलो आहे बायकोच्या प्रेमाखातीर, शब्दाने बोलली नाही मला, बघितलं तुम्ही, बोलली सुद्धा नाही काय नाही. आणि माझं मीच येड्यावने तुम्हाला सांगतो, घरात आलो, पोरं झोपले, पोरांकडे बघतोय, हे करतोय, आणि हे जर चालू आहे आपलं, तिकडं जाते तिकडं जाते, किचनमध्ये जाते. बरं मी काय म्हणलं, आता टेन्शनमध्ये जेवलो नव्हतो, तर मी तिला बोललो की मला जेवाय वाढ. तुम्ही ऐकलं ना त्या ब्लॉगमध्ये काय म्हणले, लाईव्हमध्ये बघा काय म्हणले माहिती आहे का? आता जेवण आलं असतं की हॉटेलला, आता काय बोलावं सांगा बरं, बोलल्यावर पण राग येतो. हां, हिच्या कोण ठेवलं का रातचं 1 आणि 2 वाजता हॉटेल उघडून, मी जेवायला एवढा मूडमध्ये आहे का? तो शब्द ऐकला आणि माझं असं खटाकलं ना, माझं मी म्हणलं ए बाय मला जेवायचंच नाही म्हणलं. परत आणते वरण आणि भात आणि चपाती, जेवायचंच नाही म्हणलं. तू प्रियंका काय कर, जाऊ दे, मी लेकरांसाठी आलो ना, माझी चुकी झाली, तुला जेवण मागून. ती नवऱ्याचं काम होतं भूक लागली बायकोला सांगणं, बायकोचं काम होतं वाढणं. तसं नाही झालं. बायको म्हणली आला चल नाही हॉटेलला खाऊन, सारखं खाताय. सांगा कसं, भूकच मेली, भूक पोट भरलं, तेवढं ऐकूनच पोट भरलं माझं. परत बाहेर आलो, तुम्ही बघितलं, तुम्हाला मी असं दाखवत होतो बाहेरचे बिल्डिंग अंधार वगैरे. तर परत म्हणते जेवा जेवाय चला, म्हणून मी काय जेवलो नाही, मग झोपलो. परत लाडीगोडी लावत होती असं तसं, पण काय माझी काय तिच्या संग बोलायची इच्छाच नव्हती, मूडच नाही. मग मी काय केलं, आता आयडिया काय केली सांगतो तुम्हाला. झोपच नाही रात्रभर, तपलं ती झोपली सोम, पहाटे पहाटेच उठलो, इच्छाच व्हाय ना ते थांबायची, पहाटे पहाटे उठलो, हाय अशी बॅग तर भरल्याच होते, फक्त पाठीवर टाकली गाडीला किकाने सुंकन निघून आलो. म्हणजे मी उठल्यानंतर ती उठली होती, कुठं स्वयंपाक कर, कुठं काय कर, डबाच बनव, त्या जेवणावरनं माझं मनच उडलं. नक्की काय नक्की मला कळा नाही, हिला कोण सांगतंय का फुगवतंय का हिच्या मनाचं चालू, हिला काय किंमतच कळायला का. अडचण वाढू नाही, लेकरं बाळ अडचणीत येऊ नाही, फॅमिलीसाठीच मी इथं पण आलोय ना. येडाय काय सुखा दिवस सोडून दुःखात यायला, कारण की आता तर सुख बघितलं तर पुढं दुःख आहे, म्हणजे हाताला सुख आणि पोटाला दुःख असं नको या.
हाताला दुःख पाहिजेत आणि पोटाला सुख पाहिजे. जर ह्या हाताने काम केलं तर पोटाला पोटभर जेवण भेटेल आणि माझ्याबरोबर माझ्या लेकरांना सुद्धा वेळ यायची नाही. ह्यामुळे मी करत असतो. आणि पोटाला म्हणजे हाताला सुख, कामच करायला नाही, मग पोटाला हवस, मजा मस्ती, काय खायचं पियचं तर इथं कुठे येणार? प्रत्येकाला कष्ट करायला लागतं, मोठा असो बारका असो, प्रत्येकाला छोटे मोठे बिझनेस आहे ज्या त्या ऐपतीनुसार. तसं फॅमिली बॅकग्राऊंड पण चांगलं लागतं, पैशा पाण्याने मजबूत. त्यांना काय किंमत आहे, आपल्याला नाही. आपण समजा आपल्या कष्टावर चालू आहे, काय ते आपल्या हिमतीवर चालू आहे. ह्या गोष्टी कळत नाही. एक तर जाऊ द्या म्हणतो, प्रियंकाचं कसं आहे, आहे नसल्यागतच आहे, 4-5 वर्ष झाले निघून गेलेली. वडील पण बघताच तुम्ही, त्यांचीच खायची पंचायत. एक भाव आहे सोन्यासारखा, तो लय भारी, त्याचं ते शिक्षण फिक्षण मस्त काय, लय समजूतदार आहे. मला सुद्धा जेवढं वळण नाही तेवढं त्याला आहे. अख्ख्या खानदानात आमच्या पोरगं तसं नाही, असं माझा मेवणा आहे. मी नेहमी कौतुक करतो त्याचं. पण ह्या गोष्टी कळत्या, जाऊ द्या. आपणच बायकोचं मित्र पण मीच, भाऊ पण मीच, बाप पण मीच आणि आईचा मायाचा हात फिरवणारा मीच. ह्या गोष्टी ह्या विचाराने मी चलतो. कधी रागवतो, कधी रुसतो, कधी प्रेम करतो, कधी माया करतो, कधी चेष्टा करतो, हा कधी हसवतो तर कधी रडतो. अशा गोष्टी चलत राहते त्या. पण तिला काय गोष्टीची किंमत नाही, जाऊ द्या, तिच्या विचाराने तिला चलू द्या. आता काय म्हणाय ती म्हणू द्या. बघा आता माझा झाला टायमिंग कंपनीमध्ये जायचा. मी उरकले, आवरले, समजा फ्रेश झालो, आंघोळ फिंगोळ करून. हां, तर आता मी निघतो. जे झालं ते तुमच्यापाशी मी सांगतोय की अशी गोष्ट झाली, माझी इच्छा झाली ना म्हणून निघून आलो. मला कमेंट आले, दादा तुम्ही न जेवता डबा घेता आला. नाही जेवलं काय, चला का ह्या असल्या एकटं माणूस बसलं ना, एकट्याच्या मनात काही विचार येतात, त्यापेक्षा आपल्या चार माणसात गेलं की चार जण कानावर त्यात गुंगून जातं, रमून जातं. बाकी तुमचा आशीर्वाद.